साहेब, तुमच्या मतदारसंघामध्ये सुंदर विठ्ठलाची मूर्ती असेल, चांगले रस्ते असतील, अनेक कामं आपण केलेले आहेत. हिवाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे, आजचा दुसरा दिवस आहे. काय विकास कामे येणाऱ्या काळात आपल्या मतदारसंघात आपण करणार आहात?
कर्जत मतदारसंघामध्ये मागील पाच वर्षामध्ये अनेक ऐतिहासिक कामांना चालना देण्याचं काम आम्ही केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण साऱ्यांनी पाहताय की महाराष्ट्रातली सर्वात मोठी बावन्न फूट विठ्ठलाची मूर्ती आम्ही त्या ठिकाणी बसवलेली आहे आणि ते कर्जत तालुक्याचं भूषण झालेलं आहे आणि ते कर्जत तालुक्याचं पूर्णपणे लँडमार्क आहे आणि म्हणून कर्जत तालुका हा पर्यटन तालुका म्हणून ओळखला जातो. मोठ्या प्रमाणात पुणा असेल, मुंबई असेल, संपूर्ण राज्य बाकीच्या राज्यातून मोठ्या प्रमाणात पर्यटक कर्जतमध्ये येत असतात आणि त्यामुळे कर्जतचं प्रवेशद्वार असेल ते नानासाहेब धर्माधिकाऱ्यांच्या नावाने आम्ही त्या ठिकाणी प्रवेशद्वार आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. छत्रपती संभाजी महाराजांचे आम्ही त्या ठिकाणी स्मारक उभं केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवसृष्टी आम्ही उभारलेली आहे. श्रीरामांचं आम्ही त्या ठिकाणी स्मारक उभारत आहोत. त्यामुळे आम्ही अनेक ऐतिहासिक कामे कर्जतमध्ये या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे कर्जतची आत्ताची सध्याची परिस्थिती आहे की कर्जतमध्ये मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक त्या ठिकाणी पर्यटक मोठ्या प्रमाणात येत असल्यामुळे फ्रायडे, सॅटर्डे, संडे मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक कर्जतमध्ये त्या ठिकाणी होत आहे आणि म्हणून आम्ही कर्जतला कर्जतवरून जो आता कर्जतवरून बायपास असणारा जो आता ब्रिज आहे रेल्वेचा, तो एक मोठा ज्वलंत प्रश्न आहे ट्रॅफिकचा. त्यासाठी आम्ही त्या ठिकाणी ओव्हरब्रिज त्या ठिकाणी करणार आहोत, जेणेकरून कर्जतच्या नैसर्गिक सौंदर्यामध्ये याची भरही पडेल आणि कर्जतचा ट्रॅफिकचा प्रश्न हा कायमस्वरूपी संपेल. अशी अनेक ऐतिहासिक कामे आम्ही नदीजोड प्रकल्प असेल तो कर्जतमध्ये आम्हाला करायचा आहे. जे चिल्हार नदीला आम्हाला ते पेज नदीचं पाणी चिल्हार नदीला आम्हाला त्या ठिकाणी नदीजोड प्रकल्पातून आम्हाला घेऊन जायचं आहे आणि त्या माध्यमातून त्या परिसरातील असणारा पाणी प्रश्न असेल, वॉटर स्कीम असतील, बरंचसं क्षेत्र ओलिताखाली येऊ शकतं आणि त्यामुळे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी न्याय मिळू शकतो. अशा पद्धतीने अनेक ऐतिहासिक कामांना पुढील काळामध्ये सुद्धा या सरकारच्या माध्यमातून चालना दिली जाईल. अशा पद्धतीचं काम एक शाश्वत विकास या मतदारसंघाचा, कर्जत मतदारसंघाचा करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
रायगड जिल्ह्याला दोन मंत्रिपदं मिळाले, पालकमंत्री कोण व्हावं, काय वाटतं आपल्याला?
नाही, निश्चितच पालकमंत्री सन्माननीय आमचे मंत्री भरतशेठ गोगावले यांनाच रायगडचं पालकमंत्री करावं ही सातत्याने माझी मागणी आहे. आणि आताही आम्ही कालही आम्ही सर्व आमदार, भारतीय जनता पार्टीचे तीन आमदार आणि शिवसेनेचे तीन आमदार असे एकत्रपणे आम्ही सर्वांनीच जाऊन आम्ही मुख्यमंत्र्यांची सुद्धा भेट घेतली आणि उपमुख्यमंत्र्यांची सुद्धा भेट घेतलेली आहे. त्यामुळे आणि मागील काळामध्ये सुद्धा उदयजी सामंत यांच्याकडेच पालकमंत्री शिवसेनेकडे होता आणि त्यामुळे शिवसेनेचं पालकमंत्रीपद जे शिवसेनेकडे आहे ते पुन्हा एकदा शिवसेनेच्याच भरतशेठ गोगावले यांना मिळावं, त्यात काय नव्याने नाही आहे, ते मिळणारच आम्हाला.